ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
तीर्थरूप अण्णा हजारे यांच्या समर्पित जीवन संघर्षाने प्रेरित होऊन नव्या पिढीला भारतातील महान समाजसेवक पद्मश्री बाबूराव किशन हजारे यांच्या जीवन संघर्षातून प्रेरणा मिळावी यासाठी जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्स राष्ट्रीय सचिव विक्रांत पाटील यांच्या उद्देशाने व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर धोंडीराम पवार यांच्या संकल्पनेतून भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिनानिमित्त अण्णांचं गाव तेथे तीर्थ कर्मभूमी राळेगण सिद्धी येथे जाऊन जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्सच्या वतीने अण्णा हजारे यांना जीवित महापुरुष जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी राष्ट्रीय महिला अध्यक्षा प्रतिभा शंकर पवार, राष्ट्रीय सचिव विक्रांत पाटील, तेलंगणा प्रदेशाध्यक्ष श्रीनिवास सोमडी, पुणे जिल्हाध्यक्ष भूषण गायकवाड, मुंबई उपनगर भांडूप महिलाध्यक्षा उषाताई काकडे, सदस्या दीपाली कदम, सुकन्या स्वरा पवार यांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य सेनानी, भ्रष्टाचार विरोधी, जनलोकपाल जनक अण्णा हजारे यांची देहू, आळंदी, पुणे, अहमदनगर, आझाद मैदान, रामलीला, जंतर मंतरवर जन आंदोलने जागतिक पातळीवर गेली आहे. अण्णांनी भारत सरकारला हादरा देऊन संसदेत जनलोकपाल व माहितीचा अधिकार 2005 कायदा लागू करण्यास भाग पाडले. कर्मयोगी निस्वार्थी अण्णांसारखी देशाची संपत्ती जगली पाहिजे. तसेच युवकांना आदर्श निर्माण झाला पाहिजे. जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्स कार्यक्षेत्र भारत देश या संस्थेचा राष्ट्रीय अभिनव उपक्रम म्हणजे भारतातील आजमितीला कार्यरत असलेले माणिक मोती उचलून त्यांना जीवित महापुरुष जीवन गौरव पुरस्कार त्यांच्या कर्मभूमी जाऊन प्रदान करून त्यांचे अनुकरणीय कार्य व ध्येय भारतभर भ्रमण करून जनतेपर्यंत पोहोचवणे. याच कार्याचे पहिले पुष्प आमच्या संस्थेने अण्णांना वाहिले आहे. अण्णांच्या जीवित महापुरुष चरित्र धडा शिक्षण विभागाने पाठ्यपुस्तकात घ्यायला हवा असे आम्हाला वाटते. जीवित महापुरुष जीवन गौरव पुरस्कार त्यांचे व्यसनमुक्ती, आदर्श जीवन, उच्च शिक्षण, अहिंसावाद, समाज सुधारणा, श्रमदानातून जलसंधारण, खेडी सुधारली पाहिजे हा अण्णांचा संदेश भारतभर पोहोचवण्याचा विश्वास डॉक्टर शंकर पवार व विक्रांत पाटील साहेब यांनी जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून अण्णांना दिला. ठाणे जिल्हा सोशल मीडिया प्रमुख तात्यासाहेब सोनावणे यांनी संपादित केलेल्या लढाई कोरोनाशी कोविड-19 विशेषांकाला अण्णांनी शुभेच्छा देताना मोठे व्हा म्हणून आशीर्वाद दिले.
सन 1980 ते 2020 समर्पित जीवनाची संघर्षगाथा, अर्थात जनतेच्या हक्कासाठी गाव, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवर केलेली अरविंद केजरीवाल, प्रशांत भूषण अशा प्रत्येक भारतीयांनी मी अण्णा म्हणून टोपी घालून केलेली जन आंदोलन, उपोषण, शासकीय ठराव, केंद्र सरकार, राज्य सरकारातील मुख्यमंत्री शरद पवार, विलासराव देशमुख, मनोहर जोशी, ग्रामविकास मंत्री आर. आर. पाटील, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याशी पत्रव्यवहार, पानापानावर आसमंत चाळलेला सत्यमेव जयते संग्रहालय पाहताना नवी चेतना मिळाली हे मात्र नक्की. डॉक्टर शंकर पवार, राष्ट्रीय महिलाध्यक्षा प्रतिभाताई पवार, सचिव विक्रांत पाटील व जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्सच्या अभिनव उपक्रमात सामाजिक समतेच्या उत्थानासाठी झोकून देणाऱ्या पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सोशल मीडिया यांचे सर्वदूर कौतुक होत आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, बदलापूर.